नमस्कार मित्रांनो, कुण्या राजाची ग राणी या मालिकेच्या आजच्या भागामध्ये कबीर हा मृण्मयीला शोधण्यासाठी गाडीवरून येत असतो आणि विचार करतो की मृण्मयीला इतके शोधले पण कुठेच का ती दिसत नाही, नक्की ती मामांकडे गेली असणार का आणि आता इतक्यापर्यंत पोहोचलीसुद्धा असेल. लगेच सर्वेश्वरला फोन करतो. तेव्हा सर्वेश्वर आणि माया गाडीतून हे जात असतात. तर सर्वेश्वर म्हणतो की कबीरचा फोन, तर माया लगेच आपल्या हाताने तो स्पीकरवर टाकते. सर्वेश्वर म्हणतो की माया काय हे, तर तेव्हा माया ही शांत राहून फोनवर बोलण्यासाठी सांगते. तर सर्वेश्वर विचारतो की कबीर काय झाले, आज कशी सासरेबुवांची आठवण आली? तेव्हा कबीर विचारतो की मामा, मृण्मयी तिकडे घरी आली का? सर्वेश्वर म्हणतो की अरे काय झाले नाही, कारण आम्ही दोघे जण बाहेरच आहोत. मग तू एक काम कर, तू मृण्मयीलाच कॉल कर, ती तुला सांगून नाही गेली का, कुठे गेली ती? तेव्हा कबीर म्हणतो की ॲक्च्युली कसे आहे की मृण्मयी आणि माझ्यामध्ये थोडंसं भांडण झाले, त्यामुळे ती चिडून घरातून निघून गेली. तर ते ऐकून सर्वेश्वरला धक्का बसतो आणि मायाला तर खूपच. आणि लगेच ती रागाने कबीरला विचारते की मृण्मयी घरातून निघून गेली आणि कबीर तू हे सर्व इतक्या शांतपणे कसं सांगू शकतो? तेव्हा सर्वेश्वर मायाला शांत राहण्यासाठी सांगतो आणि कबीरला म्हणतो की तू काळजी करू नको, हे सर्व काही होत असते. तेव्हा मी मृण्मयीला फोन करून विचारतो की ती नक्की कुठे आहे ते. तेव्हा कबीर म्हणतो की मामा तिचा फोन घरीच आहे. तेव्हा माया पुन्हा चिडते, तुमच्या लोकांकडून अशी कोणतीच अपेक्षा नाही, तुमच्याचमुळे माझी मृण्मयी घर सोडून गेली. सर्वेश्वर म्हणतो की माया शांत हो, मी बोलतो कबीरबरोबर. आणि कबीरला म्हणतो की मी घरी फोन लावून बघतो की मृण्मयी तिकडे घरी आली की नाही, आणि तू अजून कुठे फोन केले का, तुला काही कळले का मृण्मयी तिकडे कुठे गेली? कबीर म्हणतो की मामा मी कॉलेजमध्ये सुद्धा गेलो होतो, तेथे सुद्धा पाहिले, परंतु ती तेथे सुद्धा नाही, आणि प्लीज तुम्ही लवकर मला कळवा ती घरी असेल तर. तेव्हा सर्वेश्वर म्हणतो की हो, मी तुला नक्की लगेच कळवतो आणि फोन ठेवतो. त्यानंतर इकडे कबीर पुन्हा बाईकवरून मृण्मयीला शोधू लागतो. तर माया ही सर्वेश्वरला म्हणत असते की हे सर्व तुमच्या लेकी आणि बापाच्या हट्टामुळे झाले. तेव्हा सर्वेश्वर म्हणतो की माया तू शांत हो, मला एकदा घरी फोन लावून बघ दे की मृण्मयी घरी गेली की नाही. तेव्हा माया ही ड्रायव्हरला गाडी वळवण्यासाठी सांगते. त्यानंतर इकडे विजय ही खूप रडत असते. तर सुबोध घरी आलेला असतो आणि विचारतो की आई काय झाले ते व्यवस्थित सांग, कारण तुम्हाला इतक्या घाईने ऑफिसमध्ये फोन करून सुद्धा बोलावून घेतले. रेशीम सुद्धा रडत असते. तर सुबोध विचारतो की ताई तू सांग की काय झाले ते. तेव्हा सुबोध मधू आणि काकांना सुद्धा विचारतो की काय झाले तुम्ही तरी सांगा. तर विजय म्हणते की अरे त्यांना काय विचारतो तू, सांगण्यासाठी तोंड तरी राहिलीत का? आणि एक मात्र नक्की की या घरामध्ये आपली काय जागा आहे या लोकांनी दाखवून दिली. तेव्हा भास्कर दादा म्हणतात की विजया, तू काही बरचवू नको आणि मुलांच्या मनामध्ये असे काही भलते सलते सुद्धा भरू नको. तेव्हा अशोकदादा सुद्धा म्हणतात की आमचं तुमचं करायचं नाही वहिनी, हे ठरले ना, मग पुन्हा असे का वागता? तेव्हा विजया उठते आणि परत ती मधू आणि काकांजवळ येऊन म्हणते की हो ठरले, परंतु हे सर्व कुणामुळे होते की तुमच्या त्या सुनामुळेच होते ना? आज घरामध्ये काय झाले ते तुम्ही पाहिले, ऐकले, मग सांगा सुबोधला की काय झाले ते. तेव्हा सुबोध विचारतो की नक्की काय झाले ते सांगा. भास्कर दादा उठतात आणि मृण्मयी चिडली होती आणि तिने खूप मोठा तमाशा करून घर सोडून निघून गेली. तर ते ऐकून सुबोधला सुद्धा धक्का बसतो. विजया रडतच म्हणते की फक्त इतकाच विषय होता का? आणि सुबोध, मी सांगते तुला काय झाले ते. विजया सांगू लागते की नेहमीप्रमाणे मृण्मयीने कबीरवर संशय घेतला, नको नाही ते कबीरला बोलली आणि इतकंच नाही तर मला सुद्धा म्हणाली की गप्प बसा तुम्ही. मधूसुद्धा तेथे होती, परंतु एका शब्दाने ती तिला बोलली नाही आणि माझ्या रेशीमला सुद्धा मंदारवरून नको ते बोलली ती आणि या घरावर रेशीम भार आहे असे सुद्धा म्हटली. घरातील सर्वांची उणीधुनी काढली तिने आणि घर सोडून निघून गेली. आणि हे मधू आणि हे काका तिची काळजी करतात की कुठे गेली असेल. तेव्हा गुंजाही मध्येच सुबोधदादा असे म्हणते तर मधू तिला शांत बसवते आणि मधू ही विजयाला म्हणते की वहिनी, तुमच्या मनामध्ये जे काही असेल ते बोलून मोकळे व्हा. तर विजय आपले डोळे पुसत म्हणते की बोलणारच मी, मी कुणाला घाबरत नाही. तुमची सून असा तमाशा करून घरातून निघून जाते आणि आता तुम्ही मात्र. तेवढ्यात मायाही तेथे येते आणि माझी मृण्मयी कुठे असे मोठ्या कडक आवाजात म्हणते. तर सर्वजण मायाला पाहून धक्का बसतात. माया म्हणते की मी तुम्हाला काय विचारते की मृण्मयी कुठे आहे, कोणी काहीच उत्तर देत नाही. तर गुंजाकडे पाहून लगेच गुंजाला म्हणते की ही दीड दमडीची मोलकरीण येथे टेचात उभी आणि माझ्या मृण्मयीला तुम्ही हाकलून दिले. तेव्हा मधू पुढे येते आणि वहिनी काय बोलता, मृण्मयीला कोण कशाला बाहेर काढेन, तिची तीच रागाने निघून गेली आणि कबीर तिला शोधण्यासाठी गेला. तेव्हा सर्वेश्वर विचारतो की मधू नीट सांग की नेमकं काय झाले ते. तेव्हा मधू सांगू लागते आणि झालेला सर्व प्रकार ती सर्वेश्वरला सांगते आणि कबीरने तिच्यावर हात उगारल्याचे सुद्धा सांगते. तर माया म्हणते की काय हात उगारला, आणि पाहिलेस का सर्वेश, आपल्या मुलीवर यांच्या मुलाने हातसुद्धा उगारला. तेव्हा विजय म्हणते की मायाताई नुसता हात उगारला, मारलं वगैरे नाही. आमचा कबीर संयमी आणि सद्गुणी आहे म्हणूनच तेथपर्यंतच थांबला. त्याच्या जागी जर दुसरे कोणी असते तर चांगलं थोबाडून काढले असते. तेव्हा माया पुढे येते आणि हॉट नॉनसेन्स विजयाताई काय बोलता याचे तरी तुम्हाला भान आहे का? हात उचलला पण मारले नाही अशी भाषा का तुमची? हे सर्व तुम्हाला शोभते का? आणि एक गोष्ट लक्षातच ठेवा, माझ्या मृण्मयीला जर काही झाले तर एकेकाला मी सोडणार नाही, कोर्टात खेचेन आणि तुरुंगामध्ये खडी फोडवण्यासाठी पाठवेन. तेव्हा सुबोध म्हणतो की मामी कुणाला धमक्या देता, तुमच्या या पोकळ धमक्यांना आम्ही घाबरणारे नाहीत.
तेव्हा माया म्हणते की माया कधी पोकळ धमक्या देत नाही, ती जे बोलते ते करून दाखवते. जेव्हा पोलीस येतील तेव्हा तुम्हाला समजेल. तेव्हा गुंजाला सुद्धा खूप टेन्शन येते आणि मनात म्हणते की देवी आई, हे सर्व काय घडते, हे सर्व माझ्याचमुळे होते. जीवाला जीव देणाऱ्या माणसांची पूर्णपणे भाषाच बदलली. तेव्हा माया लगेच सर्वेशला म्हणते की आत्ताच्या आत्ता तू पोलीस स्टेशनमध्ये चल आणि या सरपोतदाराविरुद्ध आपण कंप्लेंट करूयात. या लोकांनी आपल्या मृण्मयीला त्रास दिला म्हणूनच ती हे घर सोडून निघून गेली. सर्वेश म्हणतो की बिंडोकसारखं तू बोलू नकोस, मृण्मयी स्वतः हे घर सोडून निघून गेली, मग काय पोलीस कंप्लेंट देणार तू? आणि एकमात्र कबीरने तिच्यावर हात उगारायला नको होता. तू आल्यानंतर मी त्याला त्याचा जाबसुद्धा विचारणार. आणि माया, एक गोष्ट लक्षात ठेव की हे प्रकरण घरातले आहे, मग ते घरात राहायलाच हवे. भास्कर दादा म्हणतात की मी सुद्धा दादा तेच म्हणतो की हे प्रकरण बाहेर नको यायला, घरातील आहे. तेव्हा सर्वेश्वर मायाला म्हणतो की या सर्वामध्ये मला आपल्या मृण्मयीची चूक जास्त वाटते, कारण ह्या सर्व प्रकरणाचे आरोप करण्याअगोदर तिने अगोदर शहानिशा करायला नको का? तेव्हा माया सर्वेश्वर चिडते आणि जरा अजून पडते घे, म्हणजे ही सर्व मंडळी आपल्यावर आणि आपल्यावर मुलीवर आरोप करण्यासाठी तयार होतील. आणि माया मधुला विचारते की कायम गोडवे गात असतात की आमची मुलं, आमचे संस्कार, मग त्याचे काय झाले हो? मग गेली ना माझी मृण्मयी हे घर सोडून. आणि येथील प्रत्येक या घरातील पुरुष मंडळी यांना एकाला सुद्धा तिला शोधण्यासाठी जावेसे वाटले नाही. आणि सर्वेश, तुला सुद्धा समजत नाही की मृण्मयीला बाहेर जाऊन शोध घ्यावा. तेव्हा सर्वेश म्हणतो की अगं माया, मला आत्ता समजले, मग मी जातो. मृण्मयी कुठे आहे, कशी आहे हे आपल्याला कळायला नको का? तेव्हा सर्वेश जायला निघतो. सोबत सुद्धा सर्वेश्वरवर मृण्मयीला शोधण्यासाठी जातो. तेव्हा माया ही मधुला म्हणत असते की एक गोष्ट लक्षात ठेवा, जोपर्यंत मृण्मयी येथे येत नाही तोपर्यंत माया इथून हलणार नाही, ही गोष्ट लक्षातच ठेवा. त्यानंतर इकडे मृण्मयी एका कॅफेमध्ये आलेली असते आणि तेथे येऊन ती प्रत्येक सर्वांच्या बोलण्याचा विचार करत खूप अशी चिडलेली असते. तेव्हा वेटर असतो तो विचारत असतो की मॅम, तुम्ही बराच वेळ झाला येऊन बसलात, काही विचारले सुद्धा नाही. तेव्हा लगेच मृण्मयी त्यावर चिडते आणि ह्या टेबल खुर्च्या लोकांना बसण्यासाठीच ठेवल्यात असे रागाने म्हणते. तेव्हा वेटर म्हणतो की तुम्ही पहिल्यांदा येथे येतात म्हणून बसून दिले, परंतु आता तुम्हाला काहीतरी ऑर्डर करावी लागेल. तेव्हा मृण्मयी त्या वेटरवर चिडते आणि बसून दिले म्हणजे काही उपकार केले का, मला आत्ता काही खायचे प्यायचे नाही असे त्याला स्पष्ट उत्तर देते. वेटर म्हणतो की मॅम, तुम्ही जरा व्यवस्थित बोला. तर मृण्मयी त्याला म्हणते की मला तू शिकू नको की मी कसे बोलायचे कसे नाही. वेटर म्हणतो की उद्धटपणे आम्हाला सुद्धा वागता येते. तर मृण्मयी चिडते आणि तुमचा मॅनेजर कुठे आहे आणि तेथील एक वस्तू जोराने फेकून देते. त्यानंतर इकडे कबीरसुद्धा तेथेच येऊन पोहोचलेला असतो आणि मृण्मयी येथे गेली असेल का, कारण ती कायम मला ह्याच कॅफेमध्ये बोलवत असते. लग्नाच्या अगोदरसुद्धा तिने ह्याच कॅफेमध्ये बोलावले होते. तेव्हा कबीर पुन्हा तेथे येतो. तर इकडे मॅनेजर येतात आणि मृण्मयीला म्हणत असतात की तुम्ही आमच्या स्टाफशी जरा व्यवस्थित बोला.
तेव्हा मृण्मयी त्यांच्यावर सुद्धा चिडते. तेव्हा मॅनेजर चिडतात आणि त्यामध्ये वेटरची काही चूक नाही, तुम्ही कुठला राग कुठे काढता? आणि मॅनेजर हे मृण्मयीला हाताला धरून बाहेर काढण्यासाठी सांगतात. तेव्हा ती मॅडम ही मृण्मयीला हाताला धरून बाहेरच काढत असते. तेवढ्यात कबीर येतो आणि ती कबीरच्या अंगावर पडली जाते. तर मृण्मयी ही कबीरला पाहून आणखीन रागावते. तेव्हा कबीर मॅनेजर साहेबांना म्हणतो की ही पद्धत आहे का तुमच्याशी कस्टमरशी वागण्याची? तेव्हा मॅनेजर साहेब सांगतात की मॅडमच खूपच रूढ होत्या, कारण अर्ध्या तासापासून बसल्या, त्यांनी काही ऑर्डर तर केली नाही, परंतु उद्धट तर आमच्याशीच वागल्या. त्यांनीच हा राडा घालून सीन क्रिएट केला आणि बाकीचे कस्टमरसुद्धा डिस्टर्ब झाले. तेव्हा कबीर म्हणतो की त्याबद्दल मी तुमची माफी मागतो आणि प्रत्येक वेळी त्या तुमच्याशी असे वागत नसतील, त्या कायम तुमच्या कॅफेमध्ये येत असतात. एखाद्या वेळी एखाद्याची मनस्थिती बिघडलेली असू शकते. तेव्हा मॅनेजर साहेब हे कबीरला सॉरी बोलतात. तर कबीर म्हणतो की सॉरी मला नाही तर मॅडमला म्हणा. तेव्हा मॅनेजर साहेब मृण्मयीला सॉरी बोलतात आणि परत बसण्यासाठी सांगतात. तेव्हा कबीर मृण्मयीला हाताला धरून पुन्हा त्या कॅफेमध्ये येऊन बसतात. सर्वजण लोक हे पाहतच असतात. तेव्हा कबीर हा 2 कॉफी वेटरला आणण्यासाठी सांगतो आणि मृण्मयीच्या हातामध्ये हात देऊन विचारतो की मृण्मयी, हे सर्व काय सुरू आहे तुझं? तेव्हा मृण्मयी म्हणते की कबीर, हा प्रश्न मी तुला विचारायला हवा, कारण तुझं काय सुरू आहे. तेव्हा कबीर म्हणतो की बरं आहे तर ऐक मग. तेव्हा मृण्मयी म्हणते की मला ऐकण्यामध्ये काही इंटरेस्ट नाही आणि ती जायला निघते. कबीर म्हणतो की मी बोलतो, तुला टाळतो, तुझ्याबरोबर बोलत नाही, वेळ देत नाही, हे जसे आरोप तू माझ्याबरोबर करते ना, मग आता जे काही सांगतो ते ऐकून घे आणि सर्वात अगोदर मला तुझ्याबद्दल बोलायचे. आणि मृण्मयी, तुझ्या विचारावर बोलण्यावर तुला कंट्रोल नाही का गं? आणि वागण्यावर सुद्धा नाही. मगाशी घरामध्ये राडा घातला, आता इकडे सुद्धा राडा घातला, नेमकं तुझे काय चालले हे? तेव्हा मृण्मयी म्हणते की अजून सुद्धा तू मलाच बोलतो. तर कबीर म्हणतो की तुला नाही, व्यवस्थित ऐक, तुझ्याशी बोलतो. घरामध्ये तू किती ऐकवले, तुमचा मुलगा असाच आहे, तुमचा मुलगा तसाच आहे, आईला सुद्धा तू किती आरोप केले, तुझ्या ह्या बोलण्याने घरातील सर्वांना किती त्रास झाला असेल. आणि रेशीमताई माझी चुलत बहीण जरी असली तरी सख्या भावंडापेक्षा जास्त प्रेम आमच्यात आहे, हे तर तुला नव्याने सांगायला नको. आणि तू माझ्याबद्दल आणि गुंजाबद्दल जे काही बोलले तर ते मी स्वीकारूच शकत नाही. जे आरोप तू माझ्यावर केले ते किती घाणेरडे, किळसवाणी आहे, हे तुझ्या लक्षात का येत नाही? माझं सोडून दे, परंतु एक मुलगी असून दुसऱ्या मुलीच्या अंगावर इतके शिंतोडे घाणेरडे उडवताना तुला काहीच कसे वाटत नाही का गं? तर मृण्मयी म्हणते अजूनसुद्धा तुला त्या गुंजाचीच काळजी वाटते आणि तू आत्ता इथे माझ्यासाठी नाही तर तिच्यासाठी आलास, हे बरोबर तर आहे ना? कबीर म्हणतो की मूर्ख आहेस का तू? का मी मूर्ख आहे की तासभर मी तुला शोधत फिरतोय? ते कुणासाठी, तिच्यासाठी का? हे फक्त तुझ्यासाठी. तू माझ्यावर जे काही आरोप केले त्याचा त्रास मला झाला, तो कुणामुळे? तिच्यामुळे नाही तर तुझ्यामुळे. तेव्हा कबीर आपल्या मोबाईलमधील एक फोटो दाखवतो आणि कोण आहे हा PA का असे मृण्मयीला विचारतो. तर मृण्मयी त्या फोटोकडे पाहत असते आणि तिला धक्का बसतो. तेव्हा हा भाग येथे संपतो. पुढील भागामध्ये मधू ही कबीरला फोन लावत असते. कबीर मात्र फोन उचलत नसतो. तेव्हा मधू ही मायासमोर सर्वांना सांगते की कबीर फोन उचलत नाही. तेव्हा माया म्हणते की कसा उचलणार, जबाबदारीची जाणीव आहे का त्याला? तेवढ्यात सर्वेश्वर आणि सुबोध घरी येतात. तर मधू विचारते की दादा काही कळले का? तेव्हा सर्वेश्वर नाही बोलतो. तर इकडे गुंजाही रात्री आपल्या आईला म्हणजे बाबळीला फोन करते आणि मी उद्या डोंगरवाडीला येते असे सांगते. तेव्हा बाबळी म्हणते की काय डोंगरवाडीला का? तर मधू हे फोन ऐकत असते. बाबळी विचारते की गुंजा सर्व काही ठीक आहे, जावाईसोबत भांडण वगैरे केले तर नाही ना? तेव्हा गुंजा खूप रडत असते आणि मधूने हे सर्व ऐकलेले असते. तेव्हा पुढे काय होणार हे पाहण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करत राहा. धन्यवाद.